डोंबिवली महानगरपालिका, शाळा क्रमांक 62, patharli, निपुण भारत शैक्षणिक साहित्य संच यामधील वाचनपेटी या साहित्याद्वारे आता आपण वाक्य वाचनाचा सराव घेऊया. ओवी, चल पहिलं वाक्य तयार कर आणि विचार कोणालाही. बघा, ओवीने पहिलं वाक्य तयार केलेलं आहे. विचार कोणालाही आता. हां, प्राची वाच.
तो मुलगा आहे.
हां, बघूया वाक्य. तो मुलगा आहे, वाक्य अगदी बरोबर आहे. चला क्लॅप करा सगळ्यांनी. हां, चला दुसरं वाक्य. दुसरं वाक्य तयार करा पटकन, लवकर ओवी. हां, पहिलं. हां, बघा आता चार अक्षरी, चार शब्द आहेत या वाक्यामध्ये. हां, विचार कोणालाही. मुस्कान वाच.
ती अंगठी छान आहे.
हां, बघूया वाक्य बरोबर आहे का मला. हां, ती अंगठी छान आहे, वाक्य बरोबर आहे. क्लॅप करा सगळ्यांनी. चला पुढचं वाक्य बघूयात आपण. पुढचं वाक्य. हां, या लवकर जरा. हां,
हा चमचा आहे.
हां, अश्विनीने वाचलं वाक्य बघूया. हा चमचा बरोबर आहे. अश्विनीसाठी क्लॅप करा. चला पुढचं वाक्य घ्या लवकर एक अजून. हां, बघा आता पुन्हा वाक्य बदललंय. या वाचनपेटीद्वारे आपल्याला विविध प्रकारची वाक्य तयार करून त्याचं वाचन सहजपणे घेता येतं. विद्यार्थ्यांचा चांगला सराव होतो. चला आता ओवी विचार कोणालाही.
ती गाडी आहे.
आराधनासाठी क्लॅप करा. बरोबर वाचलंय तिने. Thank you students.